कुण। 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 मी आज कोटरबल येथे आहे आणि कवळगाव येथे त्यांच्या घरात आज झालेली आहे संपदाचा अत्यंत दुर्दैवीन मृत्यू झालेला आहे याच्यावर मी ऑलरेडी काल बाईट दिला पण जेव्हा मी बाईट दिला तेव्हा ती मुलगी माझ्या जिल्ह्यातली आहे किंवा ती तिचं काय डिटेल आहे मला माहीत नव्हतं पण एका मुलीवर अत्याचार झाला आहे तिच्या बाबतीत अशी घटना घडली तिने हातावर नोट लिहि लिहिली आहे त्याच्यावर मी रिॲक्ट झाले होते आता या पूर्ण संपूर्ण विषयाची मी माहिती घेतली आहे इथे त्यांचे चुलत भाऊ होते त्यांनी तेही डॉक्टर आहे मला त्यांनी डिटेल माहिती दिलेली आहे आणि माझ्या हातात काही जुन्या तिच्या कंप्लेंट्स आहेत ती एक डॉक्टर मुलगी होती शेती करून मजुरी करून खाणारे तिच्या आई वडिलांची काही परिस्थिती नाही आहे हो मुलीला डॉक्टर करायची पण ती हुशार होती ती डॉक्टर झाली आणि तिथल्या सिस्टीमच्या विषयामध्ये ती वेळोवेळी विषय मांडत होती अन्याय होतो आहे हे चूक होतं आहे हे ती लेखी सांगत होती म्हणजे ती निर्भीड पण होती तर अशा मुलीवर ही वेळ का आली असावी आणि त्यामध्ये कोण जबाबदार आहे तिच्यावर ही वेळ आणण्यामध्ये किंवा आणखी काय घडलं आहे याची चौकशी डिटेल्स झाली पाहिजे फास्ट झाली पाहिजे हा आग्रह माझा असेल मी स्वतः मुख्यमंत्र्यांना मंगळवारी भेटणार आहे आणि मी त्यांना या विषयामध्ये वरिष्ठ अधिकारी ठरून यांची चौकशी लावावी आणि या कारण याच्यामध्ये तिने जे कंप्लेंट केल्या आहेत नावं आहेत त्याच्यात पोलीस प्रशासनातील नावं आहेत त्याच्यामध्ये तिच्या फील्डमध्ये काम करणारे वरिष्ठ डॉक्टरांच्या नाव आहेत आणि या तक्रार जुन्या आहेत काही तर या सगळ्याचा विचार करताना एक क्लास वन डॉक्टर ऑफिसर आत्महत्या करते हातावर तिच्या नोट सापडते आणि ती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं नाव घेत आहे हा गंभीर विषय आहे मी स्वतः आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना भेटणार आहे बोलणार आहे वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं निपक्षपातीपणे याची चौकशी झाली पाहिजे कोणाने पाठीशी घालते असं जराही परिवाराला आणि लोकांना वाटलं नाही पाहिजे असा आग्रह मी धरणार आहे आणि पूर्णपणे संपदाला न्याय मिळेपर्यंत मी स्वस्त बसणार एस आय टी काय ते स्पेशल इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच एक वरिष्ठ अधिकारी उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून चौकशी म्हणा किंवा आणखी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन म्हणा त्या पद्धतीनेच तो तपास व्हायला पाहिजे आणि हे जे खाली नाव आहेत ते त्यांचेचवर काम करणारे लोक तो तपास कसा करू शकते त्याच्यामुळे याच्यामध्ये निपक्षपातीपणे तपास झाला पाहिजे हा आग्रह आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलीन आणि संपदाला न्याय मिळवून देईन पण एक गरीबाचं लेकरू एवढा शिकतं डॉक्टर होतं स्वतःच्या जीवनामध्ये एवढं स्वप्न पाहतं आपल्या परिवारामध्ये एवढे कष्ट करणारे सगळे लोक आहेत त्याची जाणीव असते गरीबाच्या लेकराला की पोहोचणार त्याच्यावर अशी वेळ